Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आदानी फाउंडेशन आणि दिघी फोर्ट यांच्या सौजन्याने वडवली येथील क्रीडा विद्यार्थ्यांचा गुणगौरव. शालेय विद्यार्थ्यांच्या क्रीडा आणि कलागुणांना उत्तेजन देण्यासाठी प्रभाकर पाटील एज्युकेशनल सोसायटीच्या माध्यमिक शाळा, वडवली येथे शालेय विद्यार्थ्यांच्या अंतर्गत क्रीडा स्पर्धांचे आयोजन दिनांक 19 आणि डिसेंबर 20 रोजी करण्यात आले होते. स्पर्धेत विजयी ठरलेल्या विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि संघांना दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी ट्रॉफी आणि प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. हा सत्कार सोहळा माजी सरपंच स्वप्नील बिऱ्हाडी, डेप्युटी प्रोजेक्ट मॅनेजर जयश्री काळे, अदानी फाउंडेशन निलेश नागती आणि इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमास दीपक कांबळे, सुकृत मांजरेकर, अवधूत पाटील, शाळा समिती उपाध्यक्ष लक्ष्मीबाई चाळके, मुख्याध्यापक नितीन मोकल तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम अदानी स्पोर्ट्स दिघी पोर्ट लिमिटेड यांच्या सौजन्याने राबविण्यात आला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना माजी विद्यार्थी स्वप्नील बिऱ्हाडी आणि अदानी फाउंडेशनच्या काळे मॅडम यांनी महत्त्वाचे विचार व्यक्त केले.
अदानी फाउंडेशन दिघी पोर्ट लिमिटेड CSR अंतर्गत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे. आम्ही दिघी क्षेत्रात येणाऱ्या दिघी, वडवली, कुडगाव, त्याचप्रमाणे वेळास या चार गावांमध्ये आणि आजूबाजूच्या गावांमध्ये गुणवत्ता शिक्षण, त्याचप्रमाणे आरोग्य सुविधा, त्याचप्रमाणे बचत गटांचा सर्वांगीण विकास आणि पाणी संवर्धन या चार कोर सेक्टरवर काम करत आहोत. आम्ही विशेष करून या ठिकाणी शैक्षणिक गुणवत्ता विकासाअंतर्गत आज वडवली या गावामध्ये कार्य करून राहिलेलो आहे. 2 दिवसीय या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी अगदी उत्साहाने सहभाग घेतलेला आहे. मी अदानी फाउंडेशन दिघी पोर्ट लिमिटेडच्या वतीने या पूर्ण क्षेत्रामध्ये आम्ही प्रयत्नरत आहोत की शैक्षणिक गुणवत्ता विकासाअंतर्गत मुलांना शिक्षणाच्या चांगल्या सुविधा मिळाव्या, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळावं. जे विद्यार्थी कुठल्या अडचणी अभावी पुढे जाऊ शकत नाही या जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर, आम्ही त्यांना पाठबळ देऊन त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्नशील राहू. आरोग्य सुविधेअंतर्गत आमची एक ॲम्ब्युलन्स या एरियामध्ये रन करत आहे हेल्पेज इंडियाच्या माध्यमातून. ती गावोगावी जाऊन एक एक तास थांबून लोकांना आरोग्य सुविधा प्रदान करून राहिलेली आहे. प्राथमिक आरोग्य उपचार त्यामध्ये देण्यात येतो. त्याचप्रमाणे आम्ही गावांमध्ये विविध कॅम्प राबवत असतो, ज्यामध्ये मुंबई आणि अलिबागवरून MD झालेले डॉक्टर येऊन इथे सेवा प्रदान करत असतात. बचत गटांना रोजगार देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आम्ही बचत गटांना विनंती करतो की आमच्याकडे संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना रोजगार प्रदान करण्यात येईल आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास त्यांचा करता येईल. विनंती करते की आपल्या आसपासच आता भरपूर इंडस्ट्रीज येऊन राहिलेल्या आहे. एक दिघी पोर्ट लिमिटेडसुद्धा आलेला आहे, जवळ दाफ्स ऑफशोरसुद्धा आहे. विद्यार्थ्यांनी यामध्ये लागणारे स्किल्स पूर्ण आपण निपुण व्हायला पाहिजे, कारण तुमच्याकडे कौशल्य असेल तर तुम्हाला निश्चितच भविष्यामध्ये चांगल्या संधी, घराजवळच रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आहे. त्याच्यामुळे त्याचा चांगला अभ्यास करावा, विस्तृत अभ्यास करावा. आपण सुद्धा आमच्या संपर्कात राहावं, जेणेकरून आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू शकू. आणि तुम्ही जे मुंबई आणि पुण्याकडे पलायन करतात ते पलायन कमी व्हायला पाहिजे आणि आपल्या आजूबाजूच्या जवळच्या एरियामध्ये आपल्याला चांगला रोजगार मिळालाच पाहिजे, याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील राहू. पण आपल्याला चांगलं उत्कृष्ट शिक्षण घेणं आणि आपल्यामध्ये कौशल्य निपुण होणं अत्यंत आवश्यक आहे.